पोलिसांकडून खेडकरांचा शोध सुरू आहे. मनोरमा आणि दिलीप खेडकर पोलिसांच्या हाताबाहेरच असल्याचं दिसतंय. समितीला उत्तर देणार असल्याचं पूजा खेडकर यांनी वक्तव्य केलंय. मनोरमा आणि दिलीप खेडकर पोलिसांच्या हाताबाहेरच आहेत. पोलिसांकडून खेडकरांचा शोध सुरू आहे.
नाही, गौड बंगाल काय असेल हे सांगता येणार नाही, कारण याच्यानंतर ज्या प्रकारचे ब- ब- तक्रारी येत आहेत ना, त्या सगळ्या भयानक आहेत. म्हणजे ही सर्टिफिकेट काही जण तर पोलिसांच्या परीक्षेला बसताना फिट असतात, परंतु त्यांनाच इतर कुठली क्लार्कची किंवा अशी काही परीक्षा द्यायची असेल तर त्यांना लगेच डिसेबिलिटी सर्टिफिकेट मिळतं, ते त्यातून पासही होतात. हा सगळा ज्यांना ॲक्च्युली नॉन क्रिमिलेअरचा फायदा मिळाला पाहिजे, ज्यांना दिव्यांगचा फायदा मिळाला पाहिजे, त्या सगळ्या होतकरू मुलांवर हा अन्याय आहे.
वही मैं आपको वही दोहराऊंगी, आप आप अगर आज भी पूछेंगे तो भी मैं वही कहूंगी, कल भी पूछेंगे तो भी मैं वही कहूंगी कि जो भी जांच कमेटी है उनके सामने I will keep all my
कई ऐसे इंपॉर्टेंट सवाल हैं जिससे आप बच रही हैं. Ma'am, Patna में is it justifying your actions?
Ma'am, आपके माता पिता पर भी
मग माता पिता
नहीं, मैं वही वही वापस
जो है वो एफ I R हो गई है, वो तो प्रकरण
पर एफ I R हो गई है, उसके बारे में तो कहें.
की ह्या विषयावर मी
खाली घे, खाली घ्या.
खाली गए भाई.
कुठलीही गोष्ट कुठलीही गोष्ट मला मी आता तुमच्याशी ती गोष्ट बोलू शकत नाहीये, because मला तशी परमिट परमिट नाही करत रूल्स.
सर, ये लो, थोड़ा पीछे दो मार.
जेव्हा मला अ, विचारलं जाईल माझं ऑफिशियल ओपिनियन, जेव्हा मला कमिटीसमोर बोलवलं जाईल, तेव्हा मी पूर्ण जी काही जे काही मला विचारलं जाईल त्याच्याबद्दल मी पूर्ण स्पष्टीकरण देईल आणि तुम्हालाही तेव्हा कळेल.
मॅम.